एका गावात एक घड्याळवाला राहत होता. त्याच्या दुकानात छोटी मोठी सर्व प्रकारची घड्याळं होती. तो घड्याळ दुरुस्त करण्यापासून घड्याळ विकण्यापर्यंतची सर्व कामे एकटा करायचा. घड्याळवाल्याचं दुकान फक्त घड्याळासाठीच गावात प्रसिद्ध नव्हतं, तर त्याच्या बोलण्यासाठी सुद्धा प्रसिद्ध होतं. कारण तो खूप चांगलं बोलायचा. त्याच्या बोलण्यातून समजायचं की तो खूप ज्ञानी आहे. जर लोकांना कोणती अडचण असेल, मनात कोणती दुविधा असेल, तर लोक त्याच्याकडे सल्ला घ्यायला पण जात असत आणि घड्याळवाल्यासोबत चर्चा करत. घड्याळवाला पण त्यांची समस्या सोडवायचा, कारण तो एक चांगला माणूस होता. तो कोणासोबतही वादावादी करत नसत, स्वतःच्या कामाशी काम ठेवायचा. हा पण एक गोष्ट होती की तो घड्याळवाला कधी जुन्या गोष्टी आणि होणाऱ्या गोष्टींविषयी काहीच बोलत नसायचा. तो कधीच आपल्या भूतकाळामुळे दुःखी होत नसायचा किंवा आपल्या भविष्याची चिंता करत नसायचा. लोक सुद्धा त्याला विचारायचे की तुम्ही तुमच्या भूतकाळाबद्दल आणि भविष्याबद्दल इतकं गप्प का राहता? जेव्हा पण आम्ही तुम्हाला विचारतो तेव्हा तुम्ही हसता आणि घड्याळाकडे बोट दाखवता. आम्हाला काहीही समजत नाही. त्यावर घड्याळवाला म्हणाला, बस असंच, दुसरं काही नाही. एक दिवशी एक मुलगा त्या घड्याळवाल्याकडे येतो. त्या मुलाने घड्याळवाल्याबद्दल लोकांकडून खूप काही ऐकलं होतं. लोकांकडून त्याला समजलं होतं की हा व्यक्ती दुसऱ्यांच्या समस्या सोडवतो, म्हणून त्याला विश्वास होता की तो त्याची समस्या सुद्धा सोडवेल आणि याच आशेने तो त्याच्याकडे आला होता. त्याने आपली समस्या आणि अडचण घड्याळवाल्याला सांगितली. बाबा, मी माझ्या भूतकाळामध्ये केलेल्या चुकांसाठी अजून पश्चाताप करतो आणि येणाऱ्या भविष्याची चिंता पण खूप करतो. माझं कोणत्याही कामामध्ये मन लागत नाही. मी फक्त चिंता करत राहतो आणि खेद करत राहतो. कृपया करून माझं मार्गदर्शन करा. यावर तो घड्याळवाला त्याला म्हणतो, हे सगळं सोड आणि माझं ऐक. माझं हे घड्याळ खराब झालेलं आहे, मला दुरुस्त करून दे. त्यावर तो मुलगा म्हणाला, मी कसं घड्याळ दुरुस्त करू शकतो? हे तुमचं काम आहे, तुम्ही हे घड्याळ दुरुस्त करा. त्यावर तो घड्याळवाला त्याला म्हणतो, तू प्रयत्न तरी कर. तो एक घड्याळ दुरुस्त करण्याचा अवजार त्याला देतो आणि म्हणतो, हे घे आणि याने हा स्क्रू टाईट कर. तो मुलगा घड्याळवाला जसं जसं सांगतो तसं तसं करत जातो. दोन तीन तासानंतर तो घड्याळ दुरुस्त होतो आणि चालायला लागतो. घड्याळवाला मुलाला धन्यवाद देतो आणि म्हणतो, धन्यवाद की तू माझं घड्याळ बनवलंस. त्यावर तो मुलगा त्यांना म्हणतो की हे सर्व ठीक आहे, पण कृपया करून माझ्या समस्येवर मला उपाय सांगा. घड्याळवाला म्हणतो, हेच सांगतोय मी, तू तुझं घड्याळ कधी दुरुस्त करू शकलास? जेव्हा तू तुझं संपूर्ण लक्ष घड्याळावर लावलंस. जेव्हा तू तुझं संपूर्ण लक्ष घड्याळावर केंद्रित केलंस तेव्हाच तू तो घड्याळ दुरुस्त करू शकलास. आणि आता बघ, घड्याळाचे काटे एकदम चांगले चमकायला लागलेत, घड्याळ पण एकदम मस्त साफ झालंय आणि आता हा घड्याळ एकदम उत्तमरित्या चालतोय. ज्या प्रकारे तू आपलं सर्व लक्ष हा घड्याळ दुरुस्त करण्यात लावलास, तसाच आता तू तुझं संपूर्ण लक्ष तुझं जीवन सावरण्यात लाव.
जेव्हा तू हे घड्याळ दुरुस्त करत होतास तेव्हा तू असा विचार केलास का की हा घड्याळ कसा बिघडला, का बिघडला? नाही ना? तू फक्त तुझं लक्ष घड्याळ दुरुस्त करण्यात लावलंस आणि म्हणूनच तू हे घड्याळ उत्तमरित्या दुरुस्त करू शकलास. तुला तुझ्या जीवनात पण हेच करायचं आहे. तुझं संपूर्ण लक्ष तुझं जीवन चांगलं बनवण्याकडे लावायचं आहे, म्हणजे तू तुझं जीवन चांगलं बनवू शकशील. ते बनवताना ते का बिघडलं याचा विचार करायचा नाही. लक्षात ठेव, तू तुझा भूतकाळ बदलू शकणार नाहीस, पण तुझा वर्तमान काल तुझं भविष्य नक्की बदलू शकतो. जेव्हा तू घड्याळ बनवत होतास तेव्हा तू हा विचार केलास का की मी घड्याळ दुरुस्त झाल्यानंतर काय करेन? नाही ना? तू तुझं सर्व लक्ष फक्त घड्याळ दुरुस्त करण्यातच लावलंस ना, आणि म्हणूनच तू ते घड्याळ उत्तमरित्या बनवू शकलास. तशाच प्रकारे तुझ्या येणाऱ्या भविष्यात तुझं सुख शोधू नकोस. तुझं सुख तू आजमध्ये शोध आणि सुखी राहा. तुझा भविष्यकाल तेव्हाच उत्तम होईल. म्हणून तुझं संपूर्ण लक्ष फक्त आज चांगलं बनवण्यावर लाव. तुझं भविष्य आपोआपच उत्तम होईल.